ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार हं? आणि आज आपल्या सर्वांच्या जी आपल्याकडे दक्षिणा पाठवणारी मंडळी आहे त्यांच्या शिवपूजा अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आणि आनंदी व्हावं, म्हणून मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि आज विशेष सांगायचं म्हणजे आज सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. ते इंग्लंडला राहतात आणि आपल्याकडून त्यांनी दीक्षा घेतलेली आहे आणि म्हणजे आमच्या थोडक्यात शिष्याच आहेत ते. त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि माझ्याकडून दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. त्यांचं वैवाहिक जीवन सुखकर आणि आनंदमय व्हावं, त्या दोघांनाही चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं आणि त्यांचा मुलगा कुणाल, चिरंजीव कुणाल याला सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्याला पण चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांचं कुटुंब सर्व सुख संपन्न राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आपला जो शंका समाधान कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकडे तुम्हाला घेऊन जातो. चला तर मग पाहूया तो शंका समाधान कार्यक्रम. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. <clears throat> मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की महाराज, माझ्यावर खूप कर्ज झालेलं आहे, खूप आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे, मी खूप अडचणीमध्ये आहे, मला काय करावं ते सुचत नाही. असा एखादा सोपा मार्ग सांगा की जेणेकरून माझं कर्ज फिटेल, मी या आर्थिक समस्यातून बाहेर पडेल.
असं मला एखादं लॉटरीचं तिकीट वगैरे काहीतरी सांगा, कोणवारी घ्यायचं ते सांगा, कुठला आकडा सांगा मटक्याचा, हां, जेणेकरून माझं झटकीपट कर्ज मुक्त होईल. मंडळी, प्रश्न ऐकला ना तुम्ही? समजून घ्यायचं सगळ्यात सुरुवातीला की लॉटरी, मटका, चटका, जुगार काय असतात ना, याने कधीही माणूस श्रीमंत होत नसतो. एखादं चुकून उकून झाला असेल ती वेगळी बाजू आहे, पण अशा गोष्टी केल्यानं आपल्याला त्याचा नाद लागतो, छंद लागतो, व्यसन जडतं आणि आपली आहे ती परिस्थिती खालावते. कुणीही सुधरत नाही यातून. उलट आपलं नुकसान होतं आर्थिक, आपली मानसिकता नीट राहत नाही. आपल्याला छंद लागल्यामुळं आपल्याला सतत तो विचार येतो. हं? तर हे डोक्यातलं अगोदर काढून टाका. लॉटरीनं अथवा जुगार खेळून आपल्याला खूप पैसे येतील आणि मी श्रीमंत होईल आणि माझे सगळे कर्ज नील होतील असं डोक्यातलं प्रथम काढून टाका. हं. आता प्रश्न राहिला आहे की तुम्हाला या आर्थिक परिस्थितीतून अथवा कर्जातून मुक्त होण्यासाठी काही मी मंत्र देतो, मंत्र सांगतोय मी तुम्हाला. हं? ते मंत्र तुम्ही करा, पण मेहनत करा, काम करा, जे काही करता आहात ते करा. अनावश्यक खर्च होतो ते टाळा. गरज नसताना ह्या गोष्टी खरेदी करू नका. या अमुक या व्यक्तीनं घेतलं असं म्हणून आपण घेऊ नका. जगण्यापुरतं काही लागत नाही. अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी आहेत. फक्त पोटाला अन्न आणि मोजकं हॉटेलिंग वगैरे अनावश्यक जी खर्च गरज नसताना करू नका. याच्यातून बचत करा. हं? <clears throat> छोट्या छोट्या गोष्टीला गाडीचा वापर करू नका. बऱ्याचशा गोष्टी आहेत की आपण आपली आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी सुधरू शकतो. आपलं येणारा स्रोत, पैशाचा स्रोत किती आहे. समजा पाण्याची पाईपलाईन आपल्याकडे एक इंची आहे आणि दोन इंचीचं पाईप लावून आपण पाणी उपसतो तरी चालणार नाही आपल्याला. हम्म त्याच्यामध्ये आपल्याला एक इंचीचा पाईप पाईप असेल आपल्याकडे पाण्याचा, तर आपल्याला अर्धा इंचीच पाणी वापरावं लागेल घरामध्ये, तेव्हा आपले पाण्याची सुद्धा बचत होईल. तसाच आहे, आपल्याकडे येतो किती पैसा हे महत्वाचं आहे आणि त्याच्यातून आपण खर्च करायलोत काय हे पण महत्वाचं आहे. हम्म काटकसरीनं चिकाटीनं जीवन जगल्यानंतर कर्ज होत नाहीये हे शिका अगोदर.
जरी तुमच्यावर काही कारणास्तव कर्ज झालं असेल, समजा त्यात कर्ज कसं झालं असेल की जेणेकरून आजार, घरामध्ये कुठला आजारपण असेल, काही आपत्ती कोसळली असेल, अपघात झाला असेल, कशामुळे तरी घरगुती समस्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती खालावलेली असेल, मुलाचं शिक्षण असेल, मुलीचं शिक्षण असेल, या गोष्टीसाठी जर तुमच्याकडे कर्ज झाले असेल तर ते शंभर टक्के कर्ज फिटतं तुमचं, लक्षात घ्या. पण तुम्ही जुगाराच्या नादी लागला असाल, व्यसनाधीन असाल, दारू पित असाल, काही गोष्टी अशा करत असाल, हं? आता तुम्हाला घरातील नाद असेल, अशामुळे जर कर्जबाजारी झाला आहात तर तुम्ही यातून कधीही नील होऊ शकणार नाही, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर अशा समस्येतून, कोणत्या घरगुती समस्यातून तुम्हाला असा प्रॉब्लेम आला असेल कर्जाचा, तर मी त्यासाठी मंत्र सांगणार आहे तुम्हाला आणि ते मंत्र तुम्ही जरूर करा. मी सांगितलेल्या पद्धतीनं याच्या अगोदर पण मी खूप वेळा असे मंत्र सांगितलेले आहेत आणि ते मंत्र सिद्ध होतात आणि सिद्ध झाल्यानंतर ते काम करू लागतात, तुमची आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी सुधारते, तुम्ही कर्जातून मुक्त होतात, लक्षात घ्या. पण त्यासाठी कामच करावं लागेल तुम्हाला, मेहनतच करावं लागेल, आयता पैसा येणार नाही. तुम्ही जे काम करतात, जी मेहनत करतात, त्यातून जो पैसा येणार आहे तो टिकणार पैसा, आणि टिकल्यामुळे तुमचं कर्जही फिटणार आहे. हम्म? पण ते मंत्र आता पूर्वी मी स्क्रीनवर दिलेले होते, हम्म? पण ते मंत्र आहेत ते सिद्ध करावं लागतात तुमच्या नावाने. हम्म? तुमच्या नावाने सिद्ध मंत्र करावा लागतो. त्यासाठी सिद्ध मंत्र करण्यासाठी हम्म तुमचं नाव आमच्याकडे लागतं आणि तुम्हाला काय प्रॉब्लेममुळे कर्ज झालंय त्याची माहिती लागते आणि तुमच्या नावानं तो मंत्र पूजा अर्चा करून तो मंत्र सिद्ध केला जातो. हम्म आणि तुमची नियमितपणे पूजा दर सोमवारी केल्या जाते एक महिन्यासाठी, आणि एक महिन्यासाठी पूजा सुरुवातीला तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करण्यासाठी एक पूजा असते, होम हवन असतं, त्यासाठी जी असते आमची ती दक्षिणा असते, कारण तुमच्या ह्याला साहित्याला खर्च येतो. हम्म असे म्हणजे ही पूजा वगैरे फ्रीमध्ये केल्या जात नसते, ही वेगळा विषय आहे. हम्म त्यासाठी तुमचं नाव आणि तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करण्यासाठी तुम्हाला समजा अगोदर याची दक्षिणा हे या गोष्टीसाठी आम्ही दक्षिणा पाठवत आहोत.
आणि ती दक्षिणा पाठवल्यानंतर तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करून तुम्हाला कसा मंत्र करायचा ह्याची माहिती मी आता देणारच आहे. परंतु तो मंत्र सिद्ध परस्पर मंत्र सिद्ध न करता काम केल्यानंतर तो मंत्र काम करत नाही, कारण तुम्हाला तो मंत्र सिद्ध करता येत नसतो, कारण त्याचे काही नियम असतात, काही पथ्य असतात, ते तुम्ही करू शकत नाहीत. तर तो मंत्र असा आहे की तुम्ही लिहून घ्या वाटल्यास, हं? दम्माने मी सांगतो. कर्ज मुक्तीसाठी आणि पैशाचा स्रोत वाढण्यासाठी हे मंत्र व्यवस्थित लक्षात घ्या. पैशाचा स्रोत वाढणारा मंत्र असा आहे, वय मुक्त वा पतस्पते. झालं का? ही एक मंत्र आहे. आणि दुसरा मंत्र आहे कर्जमुक्तीचा. तो मंत्र असा आहे की ओम दुर्गे स्मरता हरिसी, हा कर्जमुक्ती मंत्र आहे. हे मंत्र तुम्ही अवश्य करा. अगोदर तुमच्या नावाने सिद्ध करून घ्या, तेही आमच्याकडूनच. आणि मंत्र सिद्ध केल्यानंतर तुम्हाला सांगितल्या जाईल की तुम्ही हे मंत्र आता करा. हं? तर तुम्हाला यातून नक्कीच फायदा होतो. पण परस्पर मंत्र आणि एक अन दोन दिवसात ही मंत्र करून चालत नाही. सलग सलग आपल्याला हे मंत्र करावं लागतात सव्वा महिना तुम्हाला. त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी स्रोत पैशाचा दाखवेल, कर्जातून थोडे थोडं कमी होत राहील, काहीतरी परिणाम दाखवेल. आणि हे मंत्र तुम्ही करत राहिल्यानंतर ही कंटिन्यूमध्ये करा तुम्ही. मग तुम्हाला जर फरक पडत असला, खरं पडायला लागला, जाणवायला त्या गोष्टी, तुम्ही सतत करत राहतो मंत्र. हं? तर अशा पद्धतीने करा. लॉटरीचं तिकीट वगैरे असल्या नादी लागू नका, ही वाईट गोष्ट आहे. व्यसन लागल्यानंतर आपण बर्बाद होतो, यासाठी सांगतोय तुम्हाला, कारण मला असे प्रश्न येतात. आत्ताच आला मेसेज म्हणून सांगालो तुम्हाला की बाबाजी तुमचा एक मंत्र लॉटरीचं तिकीट घ्या, घ्या, मग कोणत्यावरी घ्यायचं, कधी घ्यायचं असं विचारलंय. तर लॉ लॉटरीचं तिकीट घ्या असं मी म्हणणार नाही, तुम्ही घेऊ बी नका आणि लॉटरी घेऊ नका, मटका खेळू नका, जुगार खेळू नका. एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मेहनत करा, काम करा. हं? हे मंत्र केल्यानंतर तुम्हाला कामाचा स्रोत वाढेल, काम मिळत राहील, तुमच्या नोकरीच्या संदर्भातही पैसा भरपूर येत राहील आणि यातून तुम्ही कर्जमुक्त व्हाल, आर्थिक परिस्थिती सुधरेल तुमची. हं? तर मंडळी, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.